सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी आलेली आहे. उद्या गणपती बाप्पाला अथर्व शीर्ष बोलून अभिषेक घाला किंवा ओम गण गणपते नमः मंत्र जपत अभिषेक घाला. पंचामृताने घाला, मधाने घाला, कच्च्या गाईच्या दुधाने घाला किंवा साध्या पाण्याने घाला, पण बाप्पाला अभिषेक नक्की घाला. पती पत्नीचे नाते गोड टिकवून ठेवण्यासाठी उद्या पती पत्नीने जर एकत्र येऊन मधाने बाप्पाला अभिषेक घातला, वर्षभर तुमचं नातं, वर्षभर काय आयुष्यभर तुमचं नातं गोड आणि छान राहील. म्हणून उद्या मधाने, पंचामृताने किंवा साध्या पाण्याने, कच्च्या गाईच्या दुधाने बाप्पाला अभिषेक घाला. अभिषेक घालताना मंत्र जपत अभिषेक घाला. तुम्ही साध्या पाण्याने किंवा कच्च्या गाईच्या दुधाने, मग साध्या पाण्याने जर बाप्पाला अभिषेक घातला तर अभिषेकाचे थोडेसे तीर्थ आईने आपल्या मुलांना आवर्जून थोडं का होईना पिण्यास द्या. अगदी चमचाभर जरी दिलं तरीही चालेल. मुलांची बुद्धी तेजस्वी होईल, प्रगतिशील होतील तुमची मुलं. मुलांकडून सुद्धा अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र बोलून घ्या. मुलांना जेवढं येईल तोडकं मोडकं का होईना, पण मुलांकडून एक अगरबत्ती दिवा लावून मुलांना देवघराजवळ बसवून आईने मुलांकडून ही छोटीशी सेवा उद्या नक्की करून घ्या. बाप्पाची छान पूजा करून घ्या मुलांकडून पण. एक लाल फूल, जास्वंद, जास्वंदाचं दुर्वा वाहून घ्या. मुलांकडनं जेवढे मुलं बसतील तुमच्याजवळ तेवढं मुलांकडनं सेवा नक्की करून घ्या. मुलं मोठी असतील, नाही ऐकत तर आईने सेवा केली, आईने पप्पांनी तरीही चालेल. आपल्याला उद्या जास्वंदाचं एक तरी लाल फूल आपल्या गणपती बाप्पाला व्हायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी बाप्पाला व्हायची आहे. दुर्वांची जुडी कधी पण वाहताना जुडी हातात घ्यायची, उजव्या हातात अथर्व शीर्ष बोलायचं, गणपती स्तोत्र बोलायचं. तुम्हाला जेवढ्या वेळा बोलायचं तेवढ्या वेळा बोला, पण किमान एक वेळा तरी बोलायचं. आणि जुडीला हळद कुंकू वाहून, हळद कुंकू लावूनच बाप्पाला एकवीस दुर्वांची जुडी, कधी पण दुर्वांची जुडी अर्पण करताना तसं करायचं नाही. मागच्या बाजूला मागचे जे देठ असतात तिथं हळदी कुंकू व्हायचं आणि बाप्पाला दुर्वांची जुडी व्हायची आहे. देवघरात बाप्पांची पूजा झाल्यानंतर एक वाटी खोबऱ्याची घेऊन त्यात गूळ ठेवून तो नैवेद्य बाप्पाला दाखवायचा आहे. आता एक उपाय सांगत आहे, उद्या नक्की सर्व महिलांनी करायचा आहे, बारा वाजेच्या आतच करायचा आहे. थोडीशी कणिक घ्या, अगदी थोडीशी घेतली तुम्ही लहानशी वाटी भरून तरीही चालेल, मूठ भरून घेतली तरी चालेल. त्यात चिमूटभर हळद घाला आणि त्याचं छान गोळा मळून घ्या पिठाचा पाण्याने आणि त्याचा चौमुखी दिवा बनवून घ्या. जसा बनवता येईल तसा बनवा, फक्त त्याला चार वाती लावता येईल तो दिवा बनवायचा आहे. आता तो दिवा बनवायला एवढा वेळ नसेल तुम्हाला, तुमच्याकडं मातीची च चौमुखी पंती असेल तुम्ही ती पण घेतली तरीही चालेल.
त्यात चार वाती लावायच्या, दोन वातींची एक लांब वात, अशा आठ वातींच्या चार वाती वळून घ्या चांगल्या आणि दिव्यात ठेवून त्यात तूप टाका, तेल टाका, तुमच्याकडं जे असेल ते टाकून एका ताटात हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. हळदी कुंकू ओलं करून घ्या आणि एका ताटात ताटली घ्या, ताट घ्या, छोटीशी ताटली घेतली तुमच्या देवघरात जेवढी बसेल तेवढी, त्यावर छानसं स्वस्तिक काढून घ्या आणि त्या स्वस्तिकवर चौमुखी दिवा ठेवून गणपती बाप्पासमोर देवघरात आपल्याला दिवा लावायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू वाहून आधी पूजा करून घ्या. गणपती बाप्पाला प्रार्थना करा, माझ्या घराची, माझ्या मुलांची, पतीची, घरातील प्रत्येक व्यक्तींची चारही दिशांनी रक्षण कर बाप्पा, कुठले संकट येऊ देऊ नकोस, वर्षभर कायम प्रगती होऊ दे, प्रत्येक कामात आम्हाला यशस्वी कर, अशी प्रार्थना करा आणि दिवा प्रज्वलित करा. संकट नाशन गणपती स्तोत्र पठण करा, अथर्व शीर्ष पठण करा, किमान एक वेळा तरी गणपती स्तोत्र पठण करा, अथर्व शीर्ष पठण करा आणि एकशे एकवीस वेळा गणपती मंत्र जपा. तुम्हाला जो गणपती मंत्र जपायचा तो जपा, पण एकशे एकवीस वेळा जपा. एक माळ श्री स्वामी समर्थांची जपा. अशी सेवा करून घ्या आणि तो दिवा थोडा वेळ का होईना, एक दोन वाजेपर्यंत म्हणजे बाराला बाराच्या आत आपण हा उपाय करणार आहोत. थोडा वेळ का होईना दिवा चालू राहिला पाहिजे, एवढं तेल तूप टाकून ठेवा. अगदी तुम्हाला संध्याकाळपर्यंत जरी चालू ठेवायचा रा असला तर जास्त तेल तूप टाकून ठेवलं तरीही चालेल. सर्व मनातील इच्छा लगेच ताबडतोब तुमच्या पूर्ण होतील. सकाळी बाराच्या आतच आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि ही सेवा करायची आहे. महिलांनी जरा उद्या लवकरच उठा आणि हा उपाय नक्की करा. वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. वर्षभर काय कायम तुमच्या घरावर कधीही कुठलं संकट येणार नाही. हा चौमुखी दिवा बाप्पाच्या समोर नक्की लावा. चारही दिशांनी बाप्पा तुमच्या घराची, तुमच्या लेकराबाळांचे रक्षण करेल. मंदिरात जा जात असाल तर एक वाटी सुकं खोबरं लहानशी जरी घेतली तुम्ही चालेल, तुकडा असेल खोबऱ्याचा तो पण चालेल, त्यात थोडासा गूळ ठेवून बरोबर घेऊन जा. एक डाळिंब असेल तुमच्याकडं ते घेऊन जा. लाल फुलं, एकवीस दुर्वा देवळात पूजन झाल्यावर तिथेच बसून एक वेळा अथर्व शीर्ष बोला. तुम्हाला मंदिरात जाता आलं तर म्हणते मी, तुम्ही घरीच जरी मी तुम्हाला चौमुखी दिव्याची सेवा सांगितलेली आहे, तुम्ही ती जरी सेवा केली तरीही चालेल. आणि ही सेवा करून पण तुम्हाला मंदिरात पण जायचं असेल तर मंदिरात जाताना गुळ खोबरं, लाल फूल, दुर्वा, एक डाळिंब बरोबर घेऊन जा.
मंदिरात जा जाणार नसेल तर देवघरात खोबऱ्याच्या वाटीत गूळ ठेवून, खोबऱ्याची वाटी घ्या लहानशी, त्यात जेवढा गूळ मावेल तेवढा ठेवून तो नैवेद्य दिवसभर गणपती बाप्पासमोर तिथंच राहू द्या. संध्याकाळी तेच गूळ खोबरं बाहेर काढा, देवघराच्या बाहेर काढा आणि त्याचेच मोदक बनवायचे आहे आपल्याला. आणि पुन्हा बापल्या बाप्पाला आपल्याला त्या मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला कळालंच असेल, सकाळी आपल्याला सुकं खोबरं आणि वाट गूळ ठेवायचा आहे. संध्याकाळी तेच सुकं खोबरं आणि गूळ बाहेर काढून त्याचेच मोदक आपल्याला बनवायचे आहे. तुम्ही तळणीचे मोदक बनवले तरीही चालेल, उकडीचे बनवा, तळणीचे बन बनवा, पण त्यात जे सारण भराल तुम्ही ते आपण बाप्पाकडं जे सुकं खोबरं आणि गूळ ठेवला होता त्याचंच आपल्याला सारण भरायचं आहे. तुम्हाला वरून ओलं खोबरं टाकायचं असेल तुम्ही टाकू शकतात. मोदक नाही जमले तर घरात सर्वांनी गूळ खोबऱ्याचा प्रसाद रात्री च चंद्राचं पूजन करून चंद्राला ओवाळून तो प्रसाद तुम्ही सर्वांनी घरात गूळ खोबऱ्याचा खाल्ला तरीही चालेल. पण जमलेच तर गूळ खोबऱ्याचे मोदक नक्की बनवा आणि बाप्पाला नैवेद्य दाखवा आणि सर्वांनी नैवेद्याचे मोदक खा. कितीही तुमच्या जीवनात संकटे असतील, दुःख चिंता असेल, विघ्न असेल, ह्या गोड उपायाने गणपती बाप्पा सर्व अडचणी दूर करतीलच. बाप्पाला गूळ खोबरं नैवेद्यात दाखवल्याने बाप्पा खूप प्रसन्न होतात. मंदिरात एक डाळिंब बाप्पाला अर्पण करा, एक तुपाचा दिवा बरोबर घेऊन जा. नसल तुपाचा दिवा, आपण घरी तर चौमुखी दिव्याची सेवा करणारच आहोत, पण तुम्हाला न्यायचा असेल तर तुम्ही अजून एक तुपाचा दिवा घेऊन जाऊ शकता, बाप्पासमोर लावा. मूलबाळ होण्यासाठी अडचणी दूर करायच्या असतील तर एक डाळिंब हातात घेऊन बाप्पाला मनापासून प्रार्थना करा. एक वेळा गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष बोलून डाळिंब बाप्पाला अर्पण करा. मंदिराबाहेर लहान मुलं असतील, मंदिराबाहेर तुमच्या घराच्या आजूबाजू असतील, एक एक डाळिंब मुलांना प्रसाद म्हणून अवश्य द्या. उद्या लवकरात लवकर तुमची सर्व इच्छा पूर्ण होतील. मनातील सर्व इच्छा बाप्पा लगेच तुमची पूर्ण करेल. आणि संकष्ट चतुर्थीपासून म्हणजे उद्यापासून एकवीस दिवस आपल्याला रोज एकशे एकवीस वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. पुन्हा एकदा सांगते, संकष्ट चतुर्थीपासून एकवीस दिवस रोज एकशे एकवीस वेळा रोज सकाळी करा ही सेवा, संध्याकाळी करा, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा, पण मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र रोज एकशे एकवीस वेळा एकवीस दिवस आपल्याला जपायचा आहे. रोज सकाळ संध्याकाळ केव्हाही तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल.
ही छोटीशी सेवा जर केली तुम्ही, देवघरात एक तुपाचा दिवा लावून द्या रोज आणि उदबत्ती लावून ही सेवा करा. गणपती बाप्पाला ही सेवा इतकी प्रिय आहे. तुम्ही <clears throat> महिलांनी करा, पुरुषांनी करा, तुमच्या घरातील सर्व विघ्न संकट दूर झाल्याशिवाय राहणार. एकवीस दिवस तर आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी आपल्याला सुक खोबऱ्यावर कापूर जाळून संपूर्ण घरात फिरवायचा आहे आणि नंतर घराच्या उंबरठ्यावर मध्यभागी ठेवून द्या. कापूर जाळताना अख्खी खोबऱ्याची वाटी नाही घेतली तुम्ही तरीही चालेल. लहानसा खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्या, त्यावर चार पाच कापूरवड्या किंवा सात लहान कापूरवड्या असतील तर सात आठ कापूरवड्या घेतल्या तुम्ही, सात कापूरवड्या, आणि त्या जाळून पूर्ण घरात फिरवून द्या आणि उंबरठ्यावर किंवा घराच्या मध्यभागी आणून ठेवू द्या. संपूर्ण घरात त्याचा धूर पसरू द्या आणि मंत्र जपत कापूर जाळायचा आहे. तुम्हाला जो मंत्र जपायचा आहे बाप्पाचा तो तुम्ही जपू शकता. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, ओम गण गणपते नमः हा मंत्र जपला तुम्ही तरीही चालेल, पण उद्या सुक्या खोबऱ्यावर कापूर नक्की जाळा. संकष्ट चतुर्थीला हा उपाय खूप खास असतो. आता उद्या संकष्ट चतुर्थी शनिवारी आल्याने देवघरातील दिव्यात आपल्याला दोन लवंग टाकून ठेवायच्या आहेत. आता तुम्ही जो मी तुम्हाला चौमुखी दिवा लावायला सांगितला आहे त्यात आपल्याला दोन लवंग नाही टाकायच्या. आपण जो नेहमी दररोज जो आपण दिवा लावतो त्यात आपल्याला दोन लवंग टाकून ठेवायच्या आहे. आणि मुख्य दाराशी एक छोटासा उपाय करायचा आहे. एक लिंबू घेऊन घ्या, नीट कापून त्याचे दोन समान भाग करून त्यातील रस काढून घ्या, त्याला उलटे करा, वाटीसारखे दिव्यासारखा भाग दिसला पाहिजे, त्यात दोन वाती ठेवता येईल असं असं करून त्यात तेल टाकून मुख्य दाराच्या दोन्ही बाजूला लिंबाचे हे दोन दिवे लावून द्या आणि लिंबाच्या दोन्ही दिव्यांमध्ये दोन दोन लवंग टाकाव्या. उद्या शनिवारी संकष्ट चतुर्थीला महिलांनी जर हा उपाय आपल्या घराच्या मुख्य दाराशी केला, सर्व विघ्न, इडापिडा, नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष दूर होतील. या उपायाने मोठमोठे संकट दूर होतील. बाप्पाची, श्री गणेशाची कायम अखंड कृपा तुमच्या घरावर राहील. तुमच्या यशातील, प्रगतीतील सर्व अडथळे कायमचे दूर होतील. यशस्वी आणि प्रगतिशील व्हाल तुम्ही. उद्या हा लिंबाचा उपाय पण करा आणि बाराच्या आत मी जो चौमुखी दिवा बाप्पासमोर लावायला सांगितला आहे तो आठवणीने आपल्याला हा उपाय करायचाच आहे. तुम्ही बाकी उपाय तुम्हाला नाही जमले नका करू, पण एक चौमुखी दिवा आपल्या बाप्पाच्या समोर लावून द्या आणि जेवढी सेवा करता येईल तुम्हाला नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.